गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांच्या विजयाचा निर्धार करीत भाजपचे सांगली क्लस्टर हेड माजी आमदार Prashant Paricharak यांनी पंढरपूर शहर व तालुक्यातील Solapur Loksabha मतदारसंघात समाविष्ट गावात बैठकांचे सत्र सुरू केलं आहे. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत पडलेली मते डोळ्यासमोर ठेवत Prashant Paricharak हे शहरातील त्या त्या भागातील माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना तर ग्रामीण भागात पांडुरंग परिवारातील विविध संस्थांचे आजी माजी संचालक, पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांना बैठकांच्या माध्यमातून केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून राबवलेल्या विविध योजना, शासनाचे निर्णय आणि धोरणे याची माहिती मतदारांपर्यंत होम टू होम पोहोचवण्याचं आवाहन करताना दिसून येत आहेत. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत आपण कुठे कमी पडलो होतो याची आकडेवारी डोळ्यासमोर ठेवत Prashant Paricharak यांनी महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांना मताधिक्य देण्याची व्यूहरचना केल्याचं दिसून येत आहे. प्रत्येक मतदारांशी जोडले जाऊन त्यांना आपली भूमिका समजावून सांगा, त्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन करा आणि त्यांचे मत महायुतीच्या उमेदवाराला कसे पडेल यासाठी भूमिका मांडा, असे आवाहन परिचारक हे पांडुरंग परिवारातील पदाधिकारी समर्थकांना करीत आहेत.